श्रमदानातून जलक्रांती देगलूर तालुक्यात सत्संग सेवा समितीने उभारले वनराई बंधारे. नमस्कार. जगदगुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संकल्पनेतून आणि सत्संग सेवा समितीच्या अथक परिश्रमातून देगलूर तालुक्यात पर्यावरण संवर्धनाचा मोठा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. पाणी अडवा पाणी जिरवा या मोहिमेअंतर्गत तालुक्यातील मौजे देगलूर देगाव रस्ता येथील ओढ्यावर श्रमदानातून भव्य वनराई बंधारा उभारण्यात आला असून हा बंधारा आता वन्यप्राणी आणि शेतकऱ्यांसाठी जीवनदायी ठरणार आहे. पर्यावरण संवर्धनाचा संकल्प राज्यासह संपूर्ण देशात श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्ष लागवड आणि जलसंधारणाची कामे युद्धपातळीवर सुरू आहेत. नदी, नाले आणि ओहोळ यांतील वाहून जाणारे पाणी अडवून भूजल पातळी वाढवणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. यातून नदीकाठच्या शेतकऱ्यांना सिंचनासाठी आणि गुराढोरांना पिण्यासाठी मुबलक पाणी उपलब्ध होत आहे.
हां, पाणी भरपूर भरून गेले बघा दोनच थराला.
दोन मीटर उंच आणि सहा मीटर लांबीचा बंधारा देगाव रस्त्यावरील ओढ्यावर सत्संग सेवा समितीच्या सदस्यांनी एकत्र येत दोन मीटर उंच आणि सहा मीटर लांबीचा कच्चा वनराई बंधारा बांधला आहे.
हां, पूर्ण भरून गेले पाणी. पाणी भरून गेले बघा सर पूर्ण.
सात ते डिसेंबर एकवीस या कालावधीत राज्यभरात राबवल्या जाणाऱ्या या उपक्रमांतर्गत देगलूर तालुक्यात आतापर्यंत वीस ते पंचवीस बंधारे यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले आहेत.
पाणी पूर्ण भरलंय. दोन थरामध्ये पाणी भरून गेलं.
या नवीन बंधाऱ्यामुळे परिसरातील पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. सेवेकऱ्यांचा मोठा सहभाग हा बंधारा पूर्ण करण्यासाठी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचे शिष्य आणि सत्संग सेवा समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये मारुती पाटील वडजे उंद्रीकर व इतर शिष्यगणांनी सक्रिय सहभाग नोंदवला. मुक्या वन्यप्राण्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागू नये हा उदात्त हेतू या कार्यामागे असल्याचे समितीच्या वतीने सांगण्यात आले. केवळ शासनावर अवलंबून न राहता श्रमदानातून ग्रामविकास साधता येतो हे या उपक्रमाने सिद्ध केले आहे.